नमस्कार, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातल्या येरवडा भागात दारूच्या नशेत अल्पवयीन मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यातील एका मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. पोलिसांकडनं सध्या पुढचा तपास सुरू आहे. येरवडा भागामध्ये दोन मैत्रिणींनी घरी मद्य पार्टी केली होती, मात्र त्यातील एका मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दुसरी मैत्रीण अति मद्यसेवनामुळे बेशुद्ध अवस्थेत सापडली आहे. तिच्यावरती ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आत्महत्येचं कारण अजूनही समजू शकलं नाहीये. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर येरवड्याच्या लक्ष्मीनगर भागामधील रहिवासी असलेली सोळा वर्षीय मुलगी ही महाविद्यालयामध्ये अकरावीत शिकत होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय या सगळ्या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती?
काल सायंकाळची ही घटना आहे. या दोन्ही मैत्रिणींनी, ज्या की सोळा वर्षाच्या आहेत, आपल्या घरी कोणी नाहीये हे बघून मद्य पार्टी आयोजित केली होती. दोघींनी भरपूर मद्यप्राशन केलं आणि त्याच्यानंतर त्यातल्या एका मुलीनं गळफास घेऊन तिथेच आत्महत्या केली आणि दुसरी मुलगी जी आहे ती अतिमद्यप्राशनामुळे तिथेच बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. या दोन्ही मुलीपैकी एका मुलीच्या फोनवरती काही जणांनी सतत संपर्क साधला, पण ते फोन उचलत नाही ते लक्षात आल्यानंतर ही मंडळी त्यांचा शोध घेत घरी पोहोचली. त्यावेळेला त्यांना हे दृश्य दिसलं की एका मुलीनं गळफास घेतलेला आहे आणि दुसरी मुलगी अत्यवस्थ आहे, बेशुद्ध आहे. मग त्याच्यानंतर सगळी कारवाई सुरू झाली. त्या मुलीचे आई वडील आले आणि त्या बेशुद्ध असलेल्या मुलीला ससून हॉस्पिटलमध्ये भरती केलं. दुसऱ्या मुलीच्या बाकी उर्वरित ज्या गोष्टी करणं आवश्यक असतं त्या केलेल्या आहेत आणि आता पोलिसांनी गुन्हा नोंदवला अकस्मात मृत्यू झाल्याचा. आणि या घटनेत नेमकं काय घडलं, कधी गळफास घेतला, त्याची कारणं काय होती हे शोधलं जातंय. पण अल्पवयीन मुलींनी मद्यप्राशन करून ही घटना केल्यामुळे हा चर्चेचा विषय झाला.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. दुर्दैवी बाब म्हणजे या मुलीची आई भाजी विक्रेती होती असंही समजतंय.